ट्रान्सफॉर्मर देतायं का कोणी ट्रान्सफॉर्मर? 2 वर्षाची प्रतीक्षा आणि वितरण कंपनीला मुहूर्तही सापडत नसल्याने येवला तालुक्यातील सायगावचे शेतकरी मात्र चांगलेच हैराण झाले. येवला तालुक्यातील सायगाव निमदरी वस्ती येथे ढाणगाई ट्रान्सफॉर्मर क्रमांक 2 100 KVA वारंवार जळत असल्यामुळे वीज पुरवठा खंडित होतोय. शेतीपंपावर वाढलेल्या लोडमुळे शेतकऱ्यांच्या मोटारी सुरू न होता शेतीची कामही खोळंबली जात आहे. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा म्हणून सध्याच्या ठिकाणी जुना ट्रान्सफॉर्मर ठेवून जवळच्या निमदरी वस्ती या ठिकाणी 100 KVAचा नवीन ट्रान्सफॉर्मर बसवावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. शेतकऱ्यांनी 29 ऑगस्ट 2023 रोजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे ही मागणी लेखी स्वरूपात केली होती. त्यानुसार मंत्र्यांनी कार्यकारी अभियंता महावितरण कंपनी मनमाड यांना नवीन ट्रान्सफॉर्मर तात्काळ बसवून देण्याचे आदेशही दिले होते. मात्र 2 वर्षानंतरही हा आदेश अद्याप अंमलात आलेला नाही. या संदर्भात शेतकऱ्यांनी मंत्री छगनराव भुजबळ यांच्या शासकीय विशेष कार्यकारी अधिकारी भामरे यांच्याकडे पुन्हा तक्रार नोंदवली आहे. विद्युत अभियंता पाटील यांच्याही ही बाब लक्षात आणून दिली असून अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही. ट्रान्सफॉर्मरसाठी 2-2 वर्षांची प्रतीक्षा करूनही शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर मिळत नसल्याने वारंवार वीज बंद पडल्याने खोळंबा होतोय. सद्यस्थितीत असलेला ट्रान्सफॉर्मर अतिशय धोकादायक स्थितीत आहे, त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने पाहणी करून नवीन ट्रान्सफॉर्मर बसवावा व जुना दुरुस्त करावा अशी आग्रही मागणी भागवतराव सोनवणे यांनी केली. शेतकरी कर्जमुक्ती अभियानाचे संयोजक रत्नाकर भालेराव, अशोक ढाकणे, कौशराम गायकवाड, संजय ठोंबरे, बाळनाथ खैरनार, जयराम खैरनार, बापू देवरे, पिनू देवर, अरुण भालेराव, रामदास भालेराव, नितीन भालेराव, काशीनाथ भालेराव, संदीप भालेराव, संजय भालेराव, संदीप भालेराव, संजय भालेराव, दिलीप जेजूरकर, गणेश गायकवाड, कपिल भालेराव, प्रवीण खैरनार, विलास ढाकणे, अरुण गायकवाड, प्रकाश भालेराव, रघुनाथ भालेराव या शेतकऱ्यांची नवीन ट्रान्सफॉर्मरची मागणी आहे. अतिरिक्त ट्रान्सफॉर्मर 8 दिवसात बसवून न दिल्यास महावितरणला आपल्या पद्धतीने झटका देण्याचा निर्धारही आता या शेतकऱ्यांनी केलाय.
आम्ही शेतकरी ढांगई 2 डीपीवरून बोलतोय. आम्ही या डीपीसाठी वारंवार मागणी केली. 2 वर्षापासून साहेबांना भेटलो. साहेबांनी 2 वर्ष झाले तेव्हा पत्र मंजूर करून दिलं का तुम्ही ढांगई 2च्या पुढं अजून निमदरी येथे एक ट्रान्सफॉर्मर बसवा. आणि याची महावितरण कुठलीही दखल घेतली नाही. झाली 2 वर्ष.
आणि ढांगई 2ची अशी दुर्व्यवस्था झाली आहे का तिथं ना कुणाला फेस टाकता येत ना काही, आणि रात्री अपरात्री एक हा ट्रान्सफॉर्मर बंद पडतो. त्यासाठी आम्हाला शेतकऱ्यांना इथं येऊन स्वतः त्याचं फेज कुठं काय गेला कुठं काय नाही ते बघावं लागतं. जर ढांगई 2 हा DP व्यवस्थित झाला आणि जर निमदरी येथे अजून एक ट्रान्सफॉर्मर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर बसून दिला तर सगळी व्यवस्था आणि सगळं व्यवस्थित होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, साहेबांनी पत्र दिलं 2 वर्ष झाले तरी महावितरण कुठलीही दखल घेत नाही, याची दखल घ्यायला पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांची ही कळकळीची विनंती. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर या हा ढांगई 2च्या पुढं निमदरी येथे ट्रान्सफॉर्मर बसून नाही दिला तर आम्ही शेतकऱ्यांनी ठरवलं आहे का आम्ही इथे लटकून घेऊ.
Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.